अगं तू एकदा नागपूर पाय,
HK style, HK style.
धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. नको खंडोबा नको मसोबा मरी आई आसराम, अरे दगडाच्या देवाला पूजून तुला सांग तरी मिळतंय काय? माझी लाडाची मंगलाबाय, माझी लाडाची शांताबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची मंगलाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंकाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. अगं येडे ऐक जरा, म्हणून नको नादान, माझ्या भीमान दिला तुला धर्म बुद्धाचा महान. अगं तू एकदा नागपूर पाय, अगं तू एकदा नागपूर पाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. तू एकदा नागपूर पाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंकाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. छुमंतर सैतान नाजिराळ भूताळ, यो भोंदूचा पसारा ऐर सारा लबाड. तुझं टकुर फिरलंय काय, तुझं डोकं फिरलंय काय? धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची मंगलाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंकाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ बुद्धाच्या विहारी जमलाय महिला ग. आज भीमगीत गायला भालेराव आलाय ग. अव गोडीन भीमगीत गाय, ए अग गोडीन भीमगीत गाय. धर्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची लंकाबाय. धर्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची मंगलाबाय. धर्म बुद्धाचा निर्मळ हाय.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, आई भीमाई, आई सावित्री यांना माझे त्रिवार वंदन. आणि आजच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका मीराताई आंबेडकर, ज्यांनी तुम्हा आम्हापर्यंत ही संस्था पोहोचवली, त्या आदरणीय मीराताई आंबेडकर, आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर आणि या आजही आपल्या हाकेला ओ देऊन धावत येणारे आदरणीय प्रकाशजी आंबेडकर, या सर्वांना माझे त्रिवार वंदन. आणि आजच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश भाऊ बोरकर, या कार्यक्रमाचे राज्याचे संघटक विजयकुमार चौरपगार, प्रमुख मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाला लाभलेले सर्व जिल्ह्याचे कार्यकर्ते, महिला, जिल्ह्याच्या महिला बऱ्याच आलेल्या आहेत. सुनीता रामटेके, जया तायडे, आठवलेताई अमरावतीवरून ह्या महिला पदाधिकारी पण आलेल्या आहेत, पुरुष पदाधिकारी आलेले आहेत, बडनेरा शहराचे सर्व कार्यकारिणी आणि आज हा आपण ज्यांचा सन्मानाने आणि अत्यंत जिव्हाळ्याने स्मृतिदिन आपण सादर करत आहोत किंवा साजरा करत आहोत, या साजरा करण्यामागचा उद्देश हा फार मोलाचा आहे. भैया साहेबांचं कार्य प्रमिलाताईंनी आतापर्यंत तुमच्यासमोर मांडलेलं आहे, परंतु ह्या कार्य करत असताना त्यांना जो त्रास झाला, मी प्रश्न विचारतो, हा त्रास कोणाकडून झाला? भैया साहेबांना आतापर्यंत आपण जे विचारत आहोत त्यांचे गुणगान कमी प्रमाणात जे आपल्याला समाजामध्ये दिसतात, हा त्रास जो झाला तो हा इतर समाजापासून झाला की इतर लोकांपासून झाला की आपल्यापासून झाला? आपल्यापासून झाला आहे ना. मग ज्याला बाबासाहेबांनी आपल्या पोटच्या मुलांपेक्षा जास्त प्रेम केलं, त्यांच्या जीवनाचा पूर्ण संपूर्ण की मी गेल्यानंतरही माझा समाज हा कसा जगला पाहिजे, कसा बोलला पाहिजे, कसा चालला पाहिजे, कसा राहिला पाहिजे, त्याची वेशभूषा, त्याची बोलभाषा याच्यापासून ज्यांनी आपल्या जीवापार असं आपल्यावर प्रेम केलं आणि तेच लोक आज त्या सूर्यपुत्राला पुढे आणण्यात कमी पडले. आपले कार्यकर्ते आपण पाहतो आहे की जे आजही स्वतःच्या नावाचा ढिंडोरा पिटणारे, पण सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या गुणगान गाताना बऱ्याच जागेवर आपल्याला निराशा दिसते आहे. ही निराशेचं कारण नेमकं काय आणि आपण त्यांना डोक्यावर का नाही घेतलं? आताच तुम्हाला सर्व त्यांच्या कार्याचा पाढाच शंडेताईंनी वाचून दाखवला. बाबासाहेब गेल्यानंतर संपूर्ण कार्य हे भैयासाहेबांनी आपल्या खांद्यावर घेऊन सांभाळलं, पण हे सांभाळत असतानाही त्यांना जो समाजापासून त्रास झाला तो समाज दुसरा कोणी नसून आपण आहोत. ही सर्वात मोठी दुःखाची गोष्ट आहे की आपणच आपल्याला त्रास देण्यात सर्वात समोर असतो आणि याचं कारण एकच की आपल्याला कोणाचा मोठेपणा सहन होत नाही. एकच कारण आहे, दुसरं कारण नाही आहे. आपल्या कर्तृत्वाची कमी असते म्हणून आपण इतरांना मोठं करण्यात फार कमी पडतो. ही ईर्ष्या जोपर्यंत आपण आपल्यात घालवत नाही. मला माहित आहे बडनेरा शहरात प्रकाश बोरकर सरांनी जे कार्य आताही भारतीय बौद्ध महासभेचं चालवलेलं आहे, या कार्याला आजही तेवढा प्रतिसाद होऊ शकते. काही लोक घालत नसतील हे तेवढंच सत्य आहे, पण जे लोक त्यांच्या पाठीशी आज खंबीरपणे उभे आहेत ते खरोखर बाबासाहेबांचे पाईक आहेत.
मला कोणाला नावं ठेवायचे नाही, पण मला खंत ही वाटते की तुम्ही कुठलीही सत्य गोष्ट मान्य करायला मागे पुढे का पाहता? तुमचा अहंकार एवढा कसा काय जागृत होतो? कारण तुमचा अहंकार तुमचा नाही आहे. तुम्हाला जेही तुमच्या जवळ आहे ते सगळं बाबासाहेबांचं आहे. पण आज तुम्ही त्यांच्याच घराण्याला का मान्य करत नाही? का तुम्ही त्यांच्या पाठीमागे धावून उभे राहत नाही? आजही तुमचं सर्वांचं भलं होते, नाही होत असं नाही आहे. सर्व समाज जर एकजुटला आणि खंबीरपणे आंबेडकर घराण्याशी उभा राहिला तर आजही या देशाला आपण हादरवू शकतो. आजही हे लोक आपल्याला भिवू शकतात. पण कमजोरी कोणात आहे? तर कमजोरी आपल्यात आहे. आपण खूप कमजोर आहोत, आपण खूप संकुचित आहोत. तुम्ही बाबासाहेबांची मुलं आपण म्हणतो, पण बाबासाहेबांचा तो प्रगल्भ विचार आपण विसरलेला आहोत. आपण खूप संकुचित झालेला आहोत. या संकुचित झालेली आहे ती आपली आपणच याला कारणीभूत आहोत. एक वाक्य मोरारजी देसाईंनी जे यशवंतराव आंबेडकरांना बोलले की तुम्हाला बौद्ध व्हायला कुणी सांगितलं? किती काळ बाबासाहेब जाऊन झाला होता? बाबासाहेब जाऊन किती काळ झाला होता? आज तुम्हाला का विचारणार नाही कुणी की तुम्ही बौद्ध कसे काय झाले? तुम्हाला कुणी सांगितलं होतं बौद्ध व्हायला? त्यावेळेस तुमच्या जवळ जर पुरावा एकमेव जर कुणी असेल तर ती भारतीय बौद्ध महासभा आहे. दुसरा तुमच्या जवळ पर्याय नाही. सत्य हे आपण फार विसरून चाललेला आहोत. माझ्या महिला भगिनी आहेत, माझे पुरुष बांधव आहेत, या आपल्याला हा प्रचार करायचा आहे, आपल्याला हा प्रचार करायचा आहे आणि इतिहास जागृत करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण आज इतिहास आपण जागृत नाही केला, इतिहासाची पुनरावृत्ती नाही केली तर येणाऱ्या पिढीला इतिहास कोणी सांगणार नाही. आपलं कर्तव्य आहे की इतिहास सांगणं. तेव्हा या एवढ्या प्रख्यात पंडिताच्या मुलाला जर कोणी प्रश्न करू शकते तर तुम्हाला प्रश्न करू नाही शकत? तुम्हाला सर्वच विचारणार. एक दिवस बौद्ध म्हणून तुमची फजिती होणार आहे, तेव्हा भारतीय बौद्ध महासभा तुमच्याकडे धावून येणार आहे. कारण त्यांच्या जवळ सगळे देशाचं काय जगाचं रेकॉर्ड आहे आणि या रेकॉर्डचा पुरावा देऊन ते समाजावरलं येणारं संकट हे दूर करू शकतात. पण आंधळे आपण आहोत, आपल्याला कळत नाही आहे की हे संकट आजही एवढे संकट, हे संकट येणार आहे ना, त्याच्यावर येणार आहे, माझ्यावर नाही.
त्याच्यावर येणार आहे, माझ्यावर नाही. अरे संकट, सामाजिक संकट, राजकीय संकट, आर्थिक संकट जर याचं असलं तर सर्व याच्यात ओरपडून जाऊ, याची तुम्ही काळजी करा. या काळजीनं पछाडून उठा. आणि आज एकच घराणं आहे, आंबेडकर घराणं, जगाच्या पाठीवर ज्याचा डंका आहे, ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याची इमानदारी आहे. काय श्रीमंत तुम्ही, तुम्ही काय श्रीमंत, मी काय श्रीमंत. अरे माझ्यापेक्षा श्रीमंत, तुमच्यापेक्षा श्रीमंत ते घराणं आहे की आज सामान्य म्हणून सामान्य लोकांपर्यंत जाऊन पोहोचते. त्याला खरी श्रीमंती म्हणतात. आपण बुद्धाचा विचार स्वतःपर्यंत पोहोचवला बाबासाहेबांनी, आपण तो त्याला अपनावला आहे, आपण त्यांचं स्वागत केलं आहे. पण बुद्ध काय म्हणतात हेच आपण नेमकं विसरलो आहे. ह्या अहंकारामुळे या समाजाची दुर्दशा होणार आहे. स्वतःहून कोणाला जयभीम करणं शिका, तेव्हा तुम्ही खरोखर बाबासाहेबांचे मुलं, बाबासाहेबांचे पाईक आहात. नाहीतर तो माझ्याकडे वाकतोंड करून पाहते, मी त्याच्यापेक्षा जास्त आणि सर्वात जास्त कुटील धंदे जे चालू आहेत ते अत्यंत घातक आहेत आपल्यासाठी, सर्वांसाठी घातक आहे. म्हणून अहंकार सोडा. आणि भैया साहेबांचं जे कार्य आहे, हे कार्य हे जोपर्यंत आपण जसं म्हणतो ना, बाबासाहेब आहेत तोपर्यंत चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत बाबासाहेब आहे, तोपर्यंत भैया साहेबांचं कार्य सुद्धा राहणार आहे, या आंबेडकर घराण्याचं कार्य सुद्धा राहणार आहे. कारण त्यांना एक स्वतःच्या अस्मितेची चौकट आहे. आपल्याला ती चौकट नाही, आपण कुठेही जाऊ शकतो, पण त्यांची एक चौकट आहे की ते त्या बाबासाहेबांच्या तत्वाला धरून हे संपूर्ण आयुष्य, संपूर्ण पिढ्या त्यांना घालवायच्या आहेत. यातही काही अपवाद झालेच तर आपला समाज फार जागृत आहे हे लक्षात ठेवा, त्यांना मान्य करणार नाही. म्हणून आपल्याला ही धुरा सर्वांना मिळून सांभाळायची आहे. आज हा जो भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम आहे, इथं कोणीही आपल्या स्वखर्चानं आलेला आहे. भारतीय बौद्ध महासभेचं कार्य हे स्वतःच्या खर्चानं होत राहते. आपण कोणाच्या कुकड्या धरून कार्य करत नाही. म्हणून इथं उपस्थित असलेले बाहेरही आपले जे लोक असतील ते स्वाभिमानी लोक तयार करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून महिलांना पण, महिलांवरही खूप जबाबदारी आहे, पुरुषांवरही खूप जबाबदारी आहे. धावणारे लोक खूप धावून राहिलेले आहेत. चोरपकार सर आपल्या जीवाची पर्वा न करता खूप या भारतीय बौद्ध महासभेवर प्रेम करतात. त्या प्रेमाचं आपण सगळेजण चीज करूया आणि या अमरावती जिल्ह्याचं नाव भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून भारताच्या नकाशावर तर नंतर जाऊ, पण महाराष्ट्राच्या नकाशावर हे आपण झळकवू अशी सर्वांना ग्वाही देते आणि या विचाराला सर्वजण घ्याल आणि हा विचार घेऊन आपण सगळेजण जाऊया एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.